बेस्ट म्युच्युअल फंड्स कोणते आहेत, नेक्स्ट पाच वर्षामध्ये कोणते स्टॉक चांगला परफॉर्म करणार आहेत, हे सगळं जाणून घेण्याची इच्छा सगळ्यांची आहे. बट खूप कमी लोक ह्या गोष्टीचा विचार करतात की जर एक एमर्जन्सी आली ना तर तुम्ही बँकरप्ट व्हाल. ॲज पर लेटेस्ट रिपोर्ट्स एकाहत्तर टक्के लोक जे कंपनीजमध्ये काम करतात ना ते हॉस्पिटल कॉस्टचा जो कव्हर असतो ते स्वतःच्या खिशातून काढतात. सो जर त्यांचा एक मोठा हॉस्पिटलायझेशन झाला, म्हणजे स्वतःचा किंवा फॅमिलीचा, तर सत्तर टक्के लोकांची पूर्ण Savings निघून जाते. ऑब्व्हियसली बँकरप्ट होणार ते मग. आणि आता फक्त हॉस्पिटलायझेशन बद्दल बोलतोय, अजून त्याच्या व्यतिरिक्त पण किती एमर्जन्सीज येतात, म्हणजे जॉबमधून काढणं, गाडी खराब होणं किंवा अनएक्सपेक्टेड घरी कोणता खर्च आला किंवा कोणता लिगल इश्यू किंवा पर्सनल एमर्जन्सी, कोणावर कधीही काही होऊ शकतं. जर आपण ह्या एमर्जन्सीसाठी प्लॅन नाही केलं ना तर मेजॉरिटी भारतीय ना बँकरप्ट होऊन जातील. आणि तुम्हाला माहिती आहे की मला अनसर्टनिटीने तर खूपच भीती वाटते. आता इथे बरेच लोक बोलू शकतात की मेडिकल एमर्जन्सीसाठी आमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स आहे, तुम्हीच सजेस्ट केलेलं मॅडम, असं म्हणतील. पण what about the other emergencies जे आम्ही आता मेन्शन केलं, त्या गोष्टींसाठी तर इन्शुरन्स नाही आहे, which is why it become super important की तुम्ही तुमची सेफ्टी नेट बनवा, ज्याला आपण म्हणतो emergency fund. आणि जेव्हा तुम्ही स्वतःचं emergency fund बनवायला जाता ते तुमचं पहिलं स्टेप असलं पाहिजे फायनान्शियल जर्नीमधलं. त्यामुळेच ह्या व्हिडिओला मी फायनान्शियल प्लॅनिंग एकशे एक हे नाव दिलंय. सो मला हे विचारण्याआधी की बेस्ट म्युच्युअल फंड्स कोणते आहेत किंवा बेस्ट स्टॉक्स कोणते आहेत, त्याच्या आधी तुम्हाला मला हे विचारलं पाहिजे की emergency fund बिल्ड कसं करतात. I think की emergency fund का बनवलं पाहिजे ह्यासाठी मी तुम्हाला कन्व्हिन्स तर केलंच आहे, पण हे emergency fund कसं बनवतात, एक्झॅक्टली ते फंड किती मोठं असलं पाहिजे, तुमच्या एमर्जन्सी फंडला एक्झॅक्टली कुठे ठेवलं पाहिजे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण व्हिडिओमध्ये बघूया. आता emergency fund काय असतं आणि का असलं पाहिजे हे तर आपल्याला कळलंय, पण हे फंड केवढं मोठं असलं पाहिजे त्याचं उत्तर बघूया. आता एक्सपर्ट्सशी बोलायला गेलो तर ते म्हणतात की सहा महिन्या एवढं emergency fund खूप पुरेसं आहे. म्हणजे जर एका महिन्याचे पंचवीस हजार असतील तर सहा गुणा त्याचे किती होतील, दीड लाख रुपये. सो दीड लाख रुपये emergency fund पुरेसे आहेत. बट मी त्या थेरीला सबस्क्राईब नाही करत. मला असं वाटतं की हा आन्सर खूप मिसलिडिंग आहे आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये खूप न्यूसन्स आहे. माझ्या हिशोबाने emergency fund हा पर्सनल finance चा सगळ्यात सगळ्यात बेसिक टॉपिक आहे. आणि एक कारण आहे ना ज्यामुळे ते पर्सनल finance च्या अंडर पडतं, because हे सगळ्यांसाठी पर्सनल आहे, ज्याचा अर्थ झाला की प्रत्येकासाठी वेगवेगळं. सो माझ्या हिशोबाने ही जी एमर्जन्सी फंडची अमाऊंट आहे ना ती प्रत्येकासाठी वेगवेगळी असू शकते. कोणासाठी तो सहा महिन्याचा खर्च असू शकतो किंवा कोणासाठी बारा महिन्याचा किंवा कोणासाठी अठरा महिन्याचा. तर यार कसं डिसाईड करणार? ह्यात सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट येतो की अमाऊंट अशी असली पाहिजे की तुम्हाला आणि फॅमिलीला पीस ऑफ माइंड देईल. माझ्यासाठी सहा महिन्याचा fund is not going to do anything, म्हणजे मी बहुतेक खूप कन्झर्वेटिव्ह आहे. मला कमीत कमी बारा महिन्याचा फंड हवा आहे तर माझ्या मनाला शांती मिळेल. आता याच्यामध्ये अजून एक न्यूसन्स आहे जे बरेच लोक मिस करतात, बरेच एक्सपर्ट्स मिस करतात, ते असं की तुम्ही तुमचं बँक अकाउंट स्टेटमेंट बघून तुमचा महिन्याचा खर्च सहा किंवा बारा किंवा अठराने मल्टिप्लाय करता, तर तुमच्याकडे एकदम अनरिअलिस्टिक नंबर्स येतील. Let me explain this with the help of an example. असं समजा की तुमचा महिन्याचा खर्च पन्नास हजाराचा आहे आणि हे पन्नास हजार सगळं इन्क्लूड करता. आता यार तुम्हाला असं नाही करायचं की यार पन्नास हजारचा माझा महिन्याचा खर्च आहे तर मग बारा महिन्याच्या हिशोबाने मला सहा लाख रुपये केले पाहिजे इमर्जन्सी फंडमध्ये. <laughs> नाही. जर तुम्ही एक रेग्युलर सॅलरी घेत असाल तर I am sure की तुम्ही खूप एक्स्ट्रा खर्च, जसे की महागड्या रेस्टॉरंटमध्ये तुम्ही जेवायला गेलात किंवा शॉपिंग केलीत किंवा एक्सपेन्सिव्ह ट्रिप्सवर गेलात आणि इत्यादी, तर तुम्ही हे सगळं पण करताय आणि केलं पण पाहिजे. म्हणजे कमवताय तर त्या पैशाला एन्जॉय पण केलंच पाहिजे. But in case of an emergency, समजा तुम्हाला फायर केलं तुमच्या जॉबवरून, तर तुम्ही हे फालतूचे खर्च नाही करू शकत ना, तर तुम्ही फक्त बेसिक खर्च करणार. तर माझं असं सजेशन आहे की तुम्ही फक्त बेसिक एक्सपेन्सेससाठी तुमचे emergency fund ठेवावा. म्हणजे तुमचे जे फालतूचे खर्च, सॉरी फालतू इन the sense इतरचे खर्च आहेत, ते जर तुम्ही काउंट नाही केले आणि बेसिक जे तुम्हाला गरजेचं आहे, कधी तुम्हाला जॉब नसेल किंवा पैसे नसतील त्याच्यासाठी जर तुम्हाला emergency fund हवं असेल तर त्याच्यामधून तुम्ही पैसे काढू शकता तुमच्या एव्हरी डे किंवा एव्हरी मंथच्या बेसिक एक्सपेन्सेससाठी. तर तुम्हाला स्ट्रेस नसेल. जर तुम्ही महिन्याचे पन्नास हजार रुपये खर्च करता तर असं असू शकतं की तुम्हाला महिन्याचे फक्त तीस ते पस्तीस हजार रुपये इम्पॉर्टंटली लागत आहेत, तर तुम्ही या तीस हजारच्या फिगरला घेऊन emergency fund बनवा, ना की पन्नास हजारच्या फिगरला घेऊन. चला, आपल्याला हे कळलं की आता आपल्याला केवढा मोठा emergency fund बनवायचा आहे. आता दुसरा प्रश्न असा येतो की हा फंड बनवायचा कसा, लाईक प्लॅन कसं करायचं. आता यात सर्वात पहिला पॉईंट असा येतो की तुम्हाला तुमची जी प्लॅनिंग आहे ती तुमच्या पहिल्या किंवा दुसऱ्या सॅलरी सोबत केली पाहिजे. स्टेप वन आहे प्लॅनिंग अँड इन्शुरन्सेस आणि स्टेप टू आहे planning and emergency fund. S I P, mutual fund, stocks हे सगळं खूप नंतर येतं. प्लॅन करण्यासाठी तुम्ही तुमच्या सॅलरीमधून दर महिन्याला एक फिक्स्ड अमाऊंट काढू शकता. फॉर एक्झाम्पल, जर तुमची महिन्याची पन्नास हजारची सॅलरी आहे, आयडियली तुम्ही याचे वीस हजार म्हणजे की दहा टक्के जर सॅलरी येते, आयडियली तुम्ही याचे वीस टक्के म्हणजे दहा हजार रुपये तुमच्या सॅलरी अकाउंटमधून सरळ दुसऱ्या अकाउंटमध्ये मूव्ह होणार. हे म्हणजे तुम्ही एक स्टँडिंग इन्स्ट्रक्शन म्हणूनच ठेवा. For whatever reasons if your obligations are very high, म्हणजे असं समजा की लोनचे ई एम आयज वगैरे जात आहेत, तर तुम्ही आधी त्याला प्रायोरिटाईज करा. ई एम आयज दिल्यावर जेवढी पण अमाऊंट उरते त्याच्यानंतर तुम्ही त्यावर स्टँडिंग इन्स्ट्रक्शन लावू शकता. आता आम्ही हे तर बोललो की सॅलरी अकाउंटमध्ये स्टँडिंग इन्स्ट्रक्शन्स लावा, म्हणजे तुमच्या सॅलरी अकाउंटमधून पैसे मूव्ह होऊन तुमच्या नॉर्मल दुसऱ्या अकाउंटमध्ये जातील. पण हा दुसरा अकाउंट काय असा प्रश्न पडला असेल ना, म्हणजे हा पैसा कुठे इन्व्हेस्ट केला पाहिजे किंवा दुसऱ्या Savings अकाउंटमध्ये हे पैसे जाणार आहेत का, किंवा एफ डीमध्ये इन्व्हेस्ट करणार आहेत का, किंवा ते पैसे म्युच्युअल फंड्समध्ये जाणार आहेत का, मग करायचं काय या पैशांचं, ते बघण्यासाठी तुम्हाला आधी हे बघावं लागेल की emergency fund जो आहे त्याच्यामध्ये तीन प्रकारचे व्हरायटीज आहेत, व्हेरिएशन्स आहेत, ते आपण बघूया. हा फंड स्टेबल असला पाहिजे, म्हणजे जेव्हा पण तुम्हाला पैशाची गरज पडेल तेव्हा तुमचे ते पैसे अवेलेबल झालेच पाहिजे. दुसरं, this fund should be immediately available.
आता इथे कीवर्ड आहे इमिजिएटली. म्हणजे यार ह्याच्यामध्ये असं नाही असलं पाहिजे की तुम्हाला एमर्जन्सीमध्ये पैसे आजच्या आज हवेत, पण कोणी येऊन बोललं की नाही यार पैसे तर दोन दिवसानंतर मिळतील. म्हणजे आत्ता पाहिजे तर आत्ताच पाहिजे असं असलं पाहिजे. तिसरं, this fund should at least beat inflation. म्हणजे ह्याचं लॉजिक असं आहे की समजा तुम्ही तुमच्यासाठी तीन लाखाचा फंड बनवलाय आणि त्याला तुम्ही दहा वर्ष यूज नाही केलं, जेव्हा दहा वर्षानंतर त्याची गरज पडेल तेव्हा कळलं की इन्फ्लेशनमुळे तीन लाखाची जी व्हॅल्यू होती ती आता फक्त दीड लाखच राहिली आहे. तर यार हे नाही झालं पाहिजे. म्हणजे आधीच्या काळात तसं पाच रुपयात किंवा पाचशे रुपये म्हणजे ते आत्ताचे पाच हजार समजू शकतो आपण, तसं आहे. आता याच कॉन्टॅक्ट सोबत आपण बघूया की एमर्जन्सी फंडसाठी काय बेस्ट ऑप्शन्स असतील. बघा आता इथे क्लिअर आहे की इक्विटी, म्युच्युअल फंड्स आणि स्टॉक्सवाली ऑप्शन तर आपल्याकडे नाही आहे, because दोन्ही पण खूप वॉलेटाईल असतात. शॉर्ट टर्ममध्ये त्यांची व्हॅल्यू खूप जास्त वरखाली होत असते आणि आपल्याला आपल्या फंडमध्ये स्टेबिलिटी हवी. तर आपल्याकडे तीन ऑप्शन्स उरतात, savings account, F D or R D and debt funds. इथे माझी सगळ्यात पहिली पिक असेल combination of savings account plus F D. ह्याने करून मला Savings अकाउंटची स्टेबिलिटी आणि इमिजिएट लिक्विडिटी मिळून जाईल आणि एफ डीचे रिटर्न सुद्धा. We can achieve this by enabling auto sweep in our savings account. आणि मी तुम्हाला रेकमेंड करेन की तुम्ही ह्या गोष्टीसाठी, ह्या पर्पजसाठी एक सेपरेट Savings अकाउंट ओपन करा आणि मी माझे पन्नास टक्के पैसे तरी ह्या ऑप्शनमध्ये पार्क करेन. नेक्स्ट ऑप्शन येतो डेट फंड्स. आता या डेट फंड्समध्ये पण कमीत कमी आठ ते दहा ऑप्शन्स असतात. Ultra low duration, low duration, liquid funds, lit funds इत्यादी. या कॅटेगरीजचे रिस्क आणि रिवॉर्ड्स वेगळे आहेत. But since we are building an emergency fund, my preference would be low risk and higher return. म्हणूनच मी डेट फंडच्या कॅटेगरीमध्ये लिक्विड फंड्सला पिक करणार. They have extremely low volatility आणि currently offering returns at around seven percent. Liquid फंड्सचे element आहे टी प्लस वन, म्हणजे जर तुम्ही रिडेम्पशनची रिक्वेस्ट टाकणार तर तुम्हाला पैसे उद्या मिळतील, पण तुम्ही ऑलवेज तुमचं क्रेडिट कार्ड वापरू शकता इन this interim. आता मला माहिती आहे बरेच व्ह्युअर्स म्हणत असतील की यार कशाला तुम्ही एफ डी आणि लिक्विड फंड्स दोन्ही दोन्ही आम्हाला सजेस्ट करताय, पण लिक्विड फंड्समध्ये करंटली एफ डी पेक्षा कमी रिटर्न्स मिळतात. पण आता कमी रिटर्न्स मिळतात, पण असं गरजेचं नाही ना की दरवेळेसच मिळतील. उदाहरणार्थ दोन हजार चौदा पंधरामध्ये लिक्विड फंड्सने नऊ ते दहा टक्क्याचे रिटर्न्स दिले होते आणि एफ डी तेव्हा आठ टक्क्याचे इंटरेस्ट देत होती. आम्हाला माहिती नव्हतं की फ्युचरमध्ये कोणतं बेटर रिटर्न मिळेल, म्हणून बेटर आहे की तुमच्याकडे दोन्ही असलं पाहिजे आणि डायव्हर्सिफाय झाला पाहिजे तुमचा पोर्टफोलिओ. त्यामुळे आम्ही हे सजेस्ट करतोय. इथे मी अजून एक न्यूअन्स ऍड करू इच्छिते. हा वाला पॉईंट तुम्हाला कोणताही एक्सपर्ट नाही सांगणार. यार युजली मला कोणी विचारतं तेव्हा मी ॲडवाईस करते की तुमचं कमीत कमी फंड दहा ते वीस टक्के ना फंड किंवा गोल्ड कॉईन्सच्या फॉर्ममध्ये असावे, प्रिफरेबली कॅश. बट एक सेकंड, कॅशवर तुम्हाला कोणते रिटर्न नाही मिळणार. गोल्ड कॉईन्स पण ठेवणं सेफ नाही आहेत. पण तरी मी हे दोन्ही ऑप्शन्स का रेकमेंड करते? हे दोन्ही ऑप्शन्स मी ह्यामुळे बोलते because emergency कधी सांगून येत नाही आणि नेचर ऑफ एमर्जन्सी पण प्रेडिक्ट करणं कठीण आहे यार. What if there is some sort of cyber attack, म्हणजे बँकेतून सगळे सिस्टम्स चालणं बंद झाले, एटीएम्स पासून डिजिटल ट्रान्झॅक्शन्स, कोणते कॉम्प्युटर, कोणते फोन, काहीच चालत नाही आहेत. यार, तसं काय झालं तर त्या केसमध्ये कॅश आणि गोल्ड कॉईन्स का मिळणार ना? I know it's far fetched आणि नाईन्टी नाईन पर्सेंट असं नाही होणार, पण आपण एक एमर्जन्सीसाठी प्रिपेअर करतो, सो आपल्याला त्या एक टक्क्यासाठी पण प्रिपेअर झालंच पाहिजे असं मला वाटतं. आयडियली आपण एक कॉम्बिनेशन केलं पाहिजे of all the above options. पन्नास ते साठ टक्के in separate savings account with auto sweep enabled, तीस ते पस्तीस टक्के लिक्विडिटी आर्बिट्राज फंड, दहा टक्के cash plus gold coin. So almost emergency फंड्सला घेऊन आम्ही बरेच प्रश्न सॉल्व्ह केलेत, त्यांची उत्तरं तुम्हाला दिली आहेत. आमची खूप मेहनत लागली हा व्हिडिओ बनवण्यासाठी. स्पेशली आम्ही तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे, सो that तुम्हाला चांगलं नॉलेज मिळालं पाहिजे. शेवटला मी तुम्हाला दोन टिप्स देणार आहेत एमर्जन्सी फंडसाठी. हे आता एक वन टाइम प्रोसेस नाही आहे, म्हणजे तुम्ही आता हे चेंज केलं पाहिजे तुमच्या लाईफस्टाईल अनुसार आणि तुमच्या डेली नीड्स अनुसार. आयडियली तुम्ही एव्हरी एक ते दोन वर्षामध्ये रिव्ह्यू तर केलंच पाहिजे. आता हा ट्रेंड मी ट्वेंटीजमध्ये खूप बघितलाय, म्हणजे पंचवीस सव्वीस नंतर ना तुमची लाईफस्टाईल दर दोन वर्षाने बदलत राहते. So folks either in late twenties or in early thirties need to be an extra mindful about this. म्हणजे तुम्हाला एक ते दोन वर्षाने तुमचे फंड्स रिव्ह्यू केलेच पाहिजे. दुसरं, जर तुम्ही कोणत्याही कारणाने तुमचा emergency fund यूज केला असेल तर तुमची नंबर वन प्रायोरिटी असेल टू रिप्लेस it आणि रिस्टोर it. म्हणजे हे वाला तर ऑब्व्हियस आहे की कोणत्याही पॉईंटला तुम्हाला इमर्जन्सी येईलच, तर तुम्ही emergency fund तुमच्याकडे असलाच पाहिजे आणि तो यूजसुद्धा होईल. तर ऑब्व्हियसली यूज केलं तर परत भरा. That's it. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्याच्यावर कमेंट करायला विसरू नका, ह्याने करून आम्हाला खूप मोटिवेशन मिळतं. सो thank you हा व्हिडिओ बघण्यासाठी.